सर्व महिलांसाठी खुशखबर. आत्ताच आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे की लाडकी बहीण योजनेचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आत्ता तुम्हाला हा हप्ता कोणकोणत्या महिलांना मिळणार आणि तुमच्या जिल्ह्यापर्यंत कधी मिळणार ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये. तर आदिती ताईंनी असं सांगितलेलं आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता एक हजार पाचशे रुपये आजपासून निधी वितरणास सुरुवात झालेली आहे. एक ते दोन घंट्यामध्ये हा हप्ता खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये वितरित होणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा येऊ शकतो. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. आणि महिलांनो, तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की हा हप्ता कोणा येणार कोणाला येणार आहे. आता खूप साऱ्या अंगणवाडी महिलांनी आणि खूप साऱ्या अशा वेबसाईट आहेत त्यांनी पडताळणी केली की ज्यामध्ये खूप साऱ्या महिला अपात्र होणार आहेत, त्यामध्ये तुम्हीही असू शकता. तुम्हाला यावेळेस हप्ता आला नाही तर तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे जाऊन सर्व अपडेट घ्यायची आहे. तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार नाही, तुम्हाला मिळणार आहेत एक हजार पाचशे एक हजार पाचशे रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. अफवांवर भरोसा ठेवू नका. अधिक माहितीसाठी तुम्हाला पैसे मिळणार आहेत का नाही एका वेबसाईटद्वारे चेक करू शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा योजना लाईव्ह डॉट कॉम, आपलीच वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर मी सर्व माय महिलांची पात्र यादी अपलोड केली, तुम्ही तिथे जाऊन सर्व माहिती घेऊ शकता.